नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत खुश खबर आहे. आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लवकरच आपल्या खात्यावरती जमा होणार आहे. आता आपल्याला शासनाकडून एक जी आर आलेला आहे, तो जी आर आपण पूर्ण माहिती सविस्तर बघणार आहोत. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर बघूयात कोणत्या महिलांना हा हप्ता मिळणार आहे. ज्या महिलांनी के वाय सी केली का नाही तो महिलांना हप्ता मिळणार आहे का? ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कोणाला मिळणार? कोणत्या महिलांना पैसे थांबले आहेत? ई के वाय सी केल्यानंतर कोणते किती दिवसांनी पैसे मिळतील? सर्व माहिती या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर आपल्याला शासनानुसार एक ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत हळूहळू सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. म्हणजे जर तुमची के वाय सी पूर्ण झाली असेल तर तुम्हाला पुढच्या काही दिवसानंतर तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. आता बघूयात कोणत्या महिला आहेत त्या महिलांना पैसे जमा होतील की नाही. त्यानंतर बघा, जी अजूनही के वाय सी पूर्ण केली नाही त्या महिलांना लगेच जवळ महसूल कार्यालयात सुविधामध्ये जा, स्वतः के वाय सी करून घ्या किंवा तुमच्या मोबाईलवरती तुम्ही के वाय सी करून घ्या. या संकेतस्थळावरती जाऊन Ladki Bahin dot Maharashtra G O in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही स्वतः के वाय सी करू शकतात, कारण के वाय सी केली नाही तर तुम्हाला हप्ता येणार नाही. तर मागील काही हप्ता आपल्याला तसाच अखेर बिना के वाय सी करताच आलेला आहे. तसा काही वेळ ऑक्टोबरचा हप्ता आपल्याला तीन ते आठ नोव्हेंबरच्या दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. आता आपल्याला ही शेवटचा जो एक बातमी आहे, म्हणजे तुम्हाला आता तुम्ही जर के वाय सी पूर्ण केली नाही तर तुम्हाला हा हप्ता जमा होणार नाही आणि हा हप्ता तुम्हाला के वाय सी प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचा हा मेसेज राहणार आहे. त्यासाठी बघा आता कोणत्या महिलांना पैसे येणार आहेत, आपण पूर्ण माहिती जाणून घेऊयात. आता बघूयात पहिल्यांदा कोणाला हे पैसे मिळणार आहेत. बघूयात, ज्यांनी ई के वाय सी पूर्ण केली आहे त्या महिलांना, ज्या बँक खात्यात आधार कार्डशी जोडलेले आहेत, बँक खात्यामध्ये डी बी टी ट्रान्सफर सुविधा सुरू आहे, ज्या महिलांनी योजना अर्ज करताना दिलेला मोबाईल नंबर खात योग्य असेल त्या महिलांना पैसे येणार आहेत. आता सर्व महिलांच्या खात्यावरती तीन नोव्हेंबर हा हप्ता जमा होण्याची प्रक्रिया टप्प्याटप्प्याने सर्व पैसे जमा होतील. आता महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणाला पैसे मिळणार नाहीत हा महत्त्वाचा आहे, हे तुम्ही जाणून घ्या. पहिलं म्हणजे ज्या महिलांनी के वाय सी केली नाही, ज्या महिलांचे बँक खाते ॲक्टिव्ह नाही, चुकीचे I F C code देणं, अर्जात चुकीची माहिती दिली, आधार कार्ड नंबर चुकीचा असेल, तुमचा ॲड्रेस चुकीचा असेल, तर अशा महिलांच्या खात्यावरती पैसे थांबले गेले आहेत. जोपर्यंत तुम्ही ए के वाय सी पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठलाही हप्ता येणार नाही. आता ई के वाय सी प्रक्रिया कशी करायची, तुम्ही तुम्ही व्हिडिओ आहे आय बटनवरती लिंक दिली, त्यावरती जाऊन तुम्ही सविस्तर माहिती बघू शकतात. त्यानंतर हा हप्ता तुम्हाला जमा होईल. तर ब भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.